रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
उमराणी तालुका जत, जिल्हा सांगली येथील पांढरेवाडी येथे धुळोबा मंदिराच्या वालग उत्सवानिमित्त आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली भेट. उमराणी तालुका जत, जिल्हा सांगली येथील पांढरेवाडी येथे धुळोबा मंदिराच्या वालग उत्सवानिमित्त जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी कार्यकर्त्यासमवेत भेट दिली. यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत वालुग उत्सवात भाग घेतला. यावेळी त्यांच्या समवेत सांगली मार्केट कमिटीचे सभापती माननीय नाना शिंदे, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब कोडक, युवा नेते माननीय सलीमभाई पाचापुरे, दूध संघाचे संचालक रावसाहेब मुंगसुळी यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने या वालग उत्सवाच्या निमित्ताने सहभागी झाले होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.